तर त्या मतदारसंघातल्या जनतेची अत्यंत महत्वाची मागणी आहे. ती महत्वाची मागणी म्हणजे आमच्या मतदारसंघातल्या राजन पाटील नावाच्या राक्षसाने अनगरला अप्पर तहसील कार्यालय नेलं, आमच्या मोहोळ तालुक्याचे दोन तुकडे केले आणि ते तुकडे करून माढा तालुक्याच्या बॉर्डरवर असलेल्या त्यांच्या स्वतःच्या गावामध्ये तहसील कार्यालय घेऊन गेले. तहसील कार्यालयाचे म्हणजे तालुक्याचे दोन तुकडे केले. या विषयावर आमचा मोहोळ तालुका जो आहे तो प्रचंड असा प्रक्षुब्ध आहे. लोकांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणावर भय निर्माण झालेला आहे. त्या अनगरला तहसीलच्या कामाच्या निमित्तानं जाण्याकरता आमच्या माय माऊली, आमच्या माता भगिनी, आमचे बांधव त्या ठिकाणी तयार नाही आहेत. आणि याकरता म्हणून मोहोळ तालुका एक महिना बंद राहिला. मोहोळ तालुक्यात कडकडीत बंद पाळला गेला. अजितदादा उपमुख्यमंत्री असताना मोहोळमध्ये आल्यानंतर अजितदादांचं स्वागत कडकडीत बंद पाळून करण्यात आलं. अशा पद्धतीने या मोहोळ तालुक्यानं एकमुखानं मागणी केलेली आहे की अनगरला झालेलं अप्पर तहसील कार्यालय कसल्याही परिस्थितीत रद्द झालं पाहिजे. आमची साहेब आपल्याला हात जोडून विनंती आहे, काही करा, सरकार आल्याबरोबर परवा जयंत पाटील साहेबांनी मोहोळच्या सभेत जाहीर केलं, सरकार आल्यानंतर तिसऱ्या दिवशी अनगरचा अप्पर तहसील कार्यालय रद्द करणार असा शब्द प्रदेशाध्यक्षांनी दिलेला आहे. तसाच शब्द आम्हाला राष्ट्रीय अध्यक्षांकडून, आमच्या नेत्याकडून आम्हाला या सोलापूर जिल्ह्यातल्या या सभेमध्ये अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे 30 वर्ष सलग एकाच कुटुंबामध्ये सत्ता असताना, 15 वर्ष राजन पाटील हे स्वतः आमदार असताना, 15 वर्ष त्यांच्याच विचाराचा आमदार असताना सलग 30 वर्षाची सत्ता, देशामध्ये त्यांच्या विचाराचा पंतप्रधान, राज्यामध्ये त्यांच्या विचाराचा मुख्यमंत्री, राज्यामध्ये त्यांच्याच विचाराचा अर्थमंत्री, त्यांच्याच विचाराचा त्या ठिकाणी जलसंपदा मंत्री असताना सुद्धा त्यांना मोहोळ तालुक्यातल्या जलसिंचनाचे प्रकल्प मार्गी लावता आले नाहीत. आता म्हणतात सीना नदीवर बॅरेज बांधून देऊ, भीमा नदीवर बॅरेज बांधून देऊ, भोगावती नदीवर बॅरेज बांधून देऊ. यांना यांच्या सत्ता काळामध्ये आष्टी उपसा सिंचन योजना पूर्ण करता आली नाही, शिरापूर उपसा सिंचन योजना पूर्ण करता आली नाही आणि आता हे सगळं आता करणार म्हणून आश्वासन देत आहेत. मग 30 वर्ष सत्तेमध्ये असताना राजन पाटील काय झोपा काढत होते का, हा प्रश्न देखील त्या निमित्तानं उपस्थित झालेला आहे.